शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की रवा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे महाराष्ट्रातील बाऊज बऱ्यापैकी आज उघडला आहे त्यामुळे सर्वच भागात आपल्याला जवळपास उघडीत मिळेल परंतु या उपग्रह छायाचित्रामध्ये एक महत्त्वाची नोंद अशी आहे केरळच्या दरम्यान मोठी पावसाळी परिस्थिती सुरू झालेली आहे श्रीलंकेच्या दरम्यान किंवा अगदी दक्षिण उपसागर आणि अरबी समुद्रात आता मोठा प्रभाव वादळी निर्माण होण्याची शक्यता आणि दृष्टीने हालचाली सुरू झाल्या आहेत अक्टोबर हा तसा वादळी महिना समजला जातो आणि अक्टोबरमध्ये चक्रीवादळं डिप्रेशन कमी दाब निर्माण होत असतात आणि त्याचा देशावर मोठा परिणाम होत असतो त्यामुळे पहिलं कमी दाबाचं क्षेत्र किंवा वादळी परिस्थिती श्रीलंकेच्या दरम्यान तयार होऊ लागली आहे महाराष्ट्रातील पाऊस जरी उघडला असला तरी हा कमी कालावधीसाठी उघडलेला आहे मान्सूनचा कालावधी एक जूनपासून तीस सप्टेंबरपर्यंत मोजला जातो जोपर्यंत महाराष्ट्रातून मान्सून जात नाही तोपर्यंत पडणारा पाऊस हा आपल्या दृष्टीने मान्सूनचा आणि मान्सूनचा परतीचा पाऊस आहे त्यामुळे तशी भारतीय हवामान हो खात्याच्या पर्जन्यगणतीमध्ये त्याचा समावेश नसतो आजपासून मात्र मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला पुन्हा गती प्राप्त होण्याची शक्यता आहे मला आलेल्या एका डाळिंब बागायतदाऱ्याचा फोन आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर उत्तराखंड किंवा बांगलादेशमध्ये प्रमाण कमी झालं तर डाळींचे भाव वाढतात तर त्यानुसार आता लवकरच उत्तराखंडमध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास पूर्ण होणार आहे आणि माघार घेणार आहे त्यामुळे उत्तराखंडमध्ये दोन तीन दिवसामध्येच संपूर्णत मान्सून माघार घेईल आज एकोणतीस तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या आणि उत्तर कोकणाच्या काही भागात ढगाळ परिस्थितीचे संकेत या मॉडेलने म्हणजे जे एफ एस मॉडेलने दिले आहेत आपण एक तारखेला बघतो की थोडं आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने पावसाला सुरुवात होईल असे संकेत दिले आहेत दोन तारखेला देखील आपण बघतो मराठवाड्याचा दक्षिणी भाग मध्य महाराष्ट्राच्या काही भागात अगदी बीड अहिल्यानगरपर्यंत आणि जवळपास सोलापूर लातूर धाराशिव पुणे पूर्व सातारा पूर्व सांगली पूर्व भागात पावसाची शक्यता आहे तीन तारखेला देखील दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते आहे पुन्हा एकदा मुसळधार पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा उत्तर कोकणाशी निर्माण होण्याची शक्यता सहा सात आठ तारखेला आहे महाराष्ट्रातील पाऊस आज क्लायमेटच्या अंदाजानुसार बराच कमजोर होईल उद्या थोडी ढगाळ परिस्थिती आपल्याला पर महाराष्ट्रात दिसेल परंतु त्याचा प्रभाव कमी झालेला असेल ही केवळ आद्रता आहे दोन तारखेपासून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या किंवा कोकणाच्या दक्षिणेकडून पावसाला सुरुवात होऊ शकते साधारण पाच तारखेनंतर याचा प्रभाव मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र असा वाढू शकतो आपण सहा तारखेपासून प्रत्यक्ष महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातून मध्य महाराष्ट्रातून पावसा प्रमाण वाढू शकतो असा अंदाज आहे स्कायमेटचा सात तारखेला हा पावसाचा प्रभाव असणार आहे आठ तारखेला देखील स्थानिक वातावरण महाराष्ट्रात वाढणार आहे यामध्ये मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असे पावसेतून राहील विदर्भात थोडा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे आपण एशियन रिब्लिक मॉडेलचा अंदाज बघतो महाराष्ट्रातील पाऊस आज बऱ्यापैकी उघडलेला आहे महाराष्ट्राच्या आणि भारताच्या उत्तरेकडून मोठ्या प्रमाणात पावसाची उघडी एक तारखेपासून सुरू होणार आहे जवळपास पाच सहा सात आठ तारखेपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पाऊस अगदी पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मराठवाडा आणि कोकण असं राहण्याची शक्यता आहे दहा तारखेनंतरचा हवामानातला बदल महत्त्वाचा आहे कारण आपल्याला असं वाटतं आहे की श्रीलंकेच्या दरम्यान थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते म्हणजे दक्षिण टोकाला भारताच्या हे पावसाळी वातावरण तयार होईल यामध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या पसाला दोन्ही ठिकाणी सिस्टम असणार आहेत आणि आता पाऊस जो आहे तो दिशा बदलणार आहे दक्षिणेकडून पाऊस वाढणार आहे आपण बघतो हे वातावरण कशा पद्धतीने भारताच्या दिशेने सरकतं आहे जवळपास बारा तारखेला गोव्यापर्यंत ते येईल महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल असा अंदाज देण्यात आला आहे आणि आपण बघतो कोन्नूर किंवा विशाखपट्टणम विजयवाडाच्या दरम्यान एक सिस्टम असेल तर एक सिस्टम ही गोव्याच्या दरम्यान असणार आहे हे दोन्ही सिस्टम महाराष्ट्रावर परिणाम करतील साधारण बारा तेरा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पाऊस दिसतो आहे सध्या महाराष्ट्रामध्ये या मॉडेलनुसार आपण बघतो हे ई सी एम डब्ल्यू एफचं ए आय एफ एस मॉडेलच आहे परंतु आत्ता सध्या पाऊस महाराष्ट्रात उघडला असला तरी पुन्हा पाऊस वातावरण होण्याची शक्यता आहे आपण जर धावता अंदाज याचा बघितला तर पुन्हा दक्षिण भारताकडून हळूहळू पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे मालदीवच्या दरम्यान पुन्हा एकदा वादळी परिस्थिती निर्माण होते पूर्व भारताकडूनही पावसाळी परिस्थिती निर्माण होत आहे म्हणजे एकाच वेळेस अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने दोन सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे आता या कोणत्या दिशेने जातात आणि किती प्रभावी ठरतात हे महत्त्वाचं आहे आता आपण साधारणपणे केरळच्या दरम्यान अकरा बारा तारखेला ही सिस्टम तयार होईल आणि महाराष्ट्रावर परिणाम करू लागेल असं दिसतं आहे आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीनेच ही सिस्टम उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे त्याच वेळेस उत्तर भारतात देखील आपण बघतो की पूर्णत ढगाळ वातावरण किंवा आद्रता आहे त्यामुळे परतीच्या पावसामध्ये अजून खूप अडथळे निर्माण होतील त्यामुळे यावर्षी मान्सून खूप जलद गतीने महाराष्ट्रातून जाणार नाही महाराष्ट्रातला पाऊस का उघडला तर याचं मुख्य कारण आहे दोन्ही समुद्रामध्ये आपण नजर टाकली तर दोन्ही ठिकाणी उच्च दाबाची स्थिती आहे एक हजार दहा एकटा पास्कलचा हवेचा दाब अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये आहे आणि तोच महाराष्ट्रावर देखील आहे आणि त्यामुळे जर एक हजार दहा एकटा पास्कलचा हवेचा दाब असेल तर कधीही महाराष्ट्रात पाऊस येणार नाही याचं कारण असं आहे की हवेचा दाब जास्त असताना ढग हे महाराष्ट्रावर खेचले जाणार नाही सध्याची परिस्थिती उच्च दाबाची असल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी झालं आहे श्रीलंकेच्या दरम्यान किंवा मालदीवच्या दरम्यान आता नव्याने वदळी सिस्टम तयार होऊ लागली आहे आणि ही वदळी सिस्टम लवकरच मोठा आकार घेईल असं दिसतंय महाराष्ट्रात उच्च दाबाची स्थिती आहे धुणी समुद्रात एक हजार दहा एकटा पसकलचा हवेचा दाब आहे महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडला आहे महाराष्ट्रामध्ये पुन्हा या मॉडेलने नंदुरबार धुळे जळगाव नाशिक छत्रपती संभाजीनगर जालना अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली नांदेड परभणी बीड अहिल्यानगर पुणे संपूर्ण कोकण लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये आणि कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे ठाणे पालघर मुंबई रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र या पुढच्या आठवड्यात तयार होणार आहे मात्र या काळात अमरावती अकोला नागपूर भंडारा गोंदिया वर्धा यवतमाळ या काही जिल्ह्यांमध्ये आणि अगदी चंद्रपूर गडचिरोलीमध्ये देखील उत्तरेकडून पावसाचं प्रमाण कमी होणार आहे सध्याच्या अंदाजानुसार अहिल्यानगर बीडपासून तर जवळपास कोल्हापूरपर्यंत म्हणजे लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर पुणे सातारा रायगड रत्नागिरी सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये दोन तारखेला पावसाचं तरण निर्माण होऊ शकतं दक्षिणी भागात सातारा सांगली कोल्हापूर लातूर धाराशिव सोलापूर रत्नागिरी सिंधुदुर्गच्या पूर्व भागामध्ये पावसाळी परिस्थिती असू शकते तीन तारखेला पाच तारखेपासून महाराष्ट्रात पावसाळं प्रमाण वाढेल त्यामुळे आपण बघतो रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूर सातारा पुणे लातूर धाराशिव सोलापूर बीड अहिल्यानगर अगदी छत्रपती संभाजीनगर जालन्यापर्यंत किंवा नाशिकपर्यंत पावसाळी प्रभाव पाच तारखेला वाढू शकतो मात्र पुन्हा एकदा मुख्य प्रभाव महाराष्ट्रात पावसाचा सहा तारखेपासून वाढतो आहे जळगाव धुळे मालेगाव नाशिक छत्रपती संभाजीनगर जालना अहिल्यानगर बीड परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूर सांगली सातारा पुणे नाशिकसह पालघर मुंबई ठाणे रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूर भागात सहा तारखेला पुन्हा पावशी वातावरण दुपारनंतर तयार होत आहे हा परतीचा पाऊस आहे पावसाचा प्रभाव आणि पावसाचं प्रमाण हे दोन्ही वाढणार आहे सात तारखेला आपण बघतो नंदुरबार धुळे जळगाव मालेगाव नाशिक छत्रपती संभाजीनगर जालना पश्चिम हिंगोली नांदेड परभणी बीड अहिल्यानगर पुणे सातारा सांगली कोल्हापूर संपूर्ण कोकणातील जिल्हे नाशिकसह या ठिकाणी पावसाचं प्रमाण सात तारखेला वाढतंय आणि कोकणात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो आपण ठिकाणी बघतो ती एक चक्राकार स्थिती गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रात तयार होत असल्यामुळे आणि त्याच वेळेस एक विशाखापट्टणमच्या दरम्यान चक्राकार स्थिती निर्माण होत असल्यामुळे आठ तारखेला वातावरणात मोठ्या बदलांचे संकेत आहे या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रामध्ये आणि खास करून उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा यात भागाच्या जिल्ह्यांमध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं जवळपास आपला अंदाज आहे की पंधरा ते सतरा ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रात पाऊस पडत राहणार आहे शेतकऱ्यांनी या पावसाचा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेतीचं नियोजन केलं पाहिजे पाऊस हा सं दुपारनंतर तयार होतोय त्यामुळे आज सकाळच्या वेळेत आपल्याला ज्या ज्या ठिकाणी वापसा असेल त्या ठिकाणी आपली कामं हो ओरकवता येतील आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजे